मित्रांनो, कधी कधी आयुष्यात अशी वेळ येते की सगळे दरवाजे अचानक बंद होतात. अशा वेळी कुठे जायचं, काय करायचं आणि कसं राहायचं हेच कळत नाही. पण हीच ती वेळ असते तुमच्या आतला आवाज आणि तुमचं सामर्थ्य तुम्हाला खऱ्या अर्थाने ओळखायची. आणि एकदा का हे समजलं की मग जे काही आपल्याकडून घडतं ते मात्र असामान्य आणि अद्भुत असं असतं. आज मी तुम्हाला जी स्टोरी सांगणार आहे ती देखील अशीच अद्भुत अशी आहे. पण तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन मोटिवेशनल रोचक कथा तुम्हाला ऐकायला मिळतील. चला तर मग पाहूयात. साल होतं दोन हजार वीस. तो काळ होता लॉकडाऊनचा. कोरोनासारख्या आजाराने संपूर्ण जगाला ग्रासलं होतं. अशा वेळी देशभर लॉकडाऊन जाहीर करून लोकांच्या सार्वजनिक प्रवासाच्या साधनावर देखील निर्बंध लादण्यात आले. यावेळी बाहेरगावी असलेले अनेक मजूर कामगार आपापल्या गावी जायला निघाले. त्याचवेळी बिहारमधील दरभंगा जिल्ह्यातील पंधरा वर्षांची ज्योती कुमारी गुरगावमध्ये आपल्या वडिलांसोबत राहत होती. ज्योतीचे वडील मोहन पासवान हे गुरगाव येथे ऑटो रिक्षा चालवण्याचं काम करत होते. पण एका अपघातानंतर त्यांना अपंगत्व आलं आणि त्यांचा उत्पन्नाचा मार्गच थांबला. त्यामुळे त्यांना आपली ऑटो रिक्षा मालकाला परत करावी लागली आणि त्यांनी आपल्या मूळ गावी दरभंगा येथे जाण्याचा निर्णय घेतला. पण लॉकडाऊनचा काळ असल्यामुळे गाडी किंवा ट्रेनने बिहारला जाणं शक्य होत नव्हतं. अशा वेळी पंधरा वर्षाच्या ज्योती कुमारीने एक शक्कल लढवली. तिने एक जुनाट सायकल घेतली आणि निर्णय घेतला वडिलांना घेऊन गुरगावहून बिहारपर्यंत सायकलने प्रवास करण्याचा. तिचा हा निर्णय खरं तर खूप मोठा धाडसी निर्णय होता, कारण हा प्रवास इतका सोपा नव्हता. सुमारे बाराशे किलोमीटर अंतर पार करून तिला आपल्या घरी वडिलांना सुखरूपपणे पोहोचवायचं होतं. मनामध्ये फक्त एकच जिद्द, ती म्हणजे वडिलांना सुखरूप घरी पोहोचवायची. आणि ही जिद्द तिला शांत बसू देत नव्हती. वडिलांना सायकलच्या मागच्या सीटवर बसवून ही छोटीशी मुलगी ऊन, वारा, पाऊस यांची तमा न करता तब्बल सात दिवस सायकलने प्रवास करत बाराशे किलोमीटरचं अंतर पार करून ती आपल्या गावी सुखरूपपणे पोहोचली. तिचा हा प्रवास सोपा नव्हता, खरं तर अचंबित करणारा असा होता. केवळ वडिलांचं प्रेम आणि घरी पोहोचण्याची जिद्द एवढंच लक्ष उराशी बाळगून ही मुलगी न थकता तब्बल सात दिवस सायकल चालवत राहिली. तिच्या या अचंबित करणाऱ्या प्रवासामुळे संपूर्ण देश स्तब्ध झाला. भारत सरकारला देखील तिच्या या जिद्दीची दखल घ्यावी लागली आणि तिला सायकल चॅम्पियन म्हणून ओळख दिली. ज्योतीने संपूर्ण जगाला दाखवून दिलं, परिस्थिती कितीही वाईट असू दे, पण जिद्द आणि प्रेम असेल की माणूस काहीही करू शकतो. ज्योतीची कथा आज हजारो लोकांना आशा देते की धैर्य, मेहनत आणि विश्वास कधीही हारत नाही.